5:15च्या दरम्यान. आणि मी तेव्हापासनं आता बघा 7 वाजायला 5 मिनटं बाकी आहेत. मी तेवढा टाइमपास केला आणि टाइमपास केला कोणासोबत दाखवते, थांबा तुम्हाला. बसलाच असेल आता. हा बघा, दिसला का? दिसला का टाइमपास करण्यावाला? ह्याच्यामुळे मी टाइमपास केला जास्त. तर उठल्यावर तर अर्धा टाइम म्याव म्यावच करण्यात जाते. मिया मिया मिया. यानं उठून 5:30 वाजता पेडिग्री खाल्ली आहे, तरी बी ह्याचा पोट नाही भरला. झाला म्याव म्याव सुरू. ह्याचं काय सकाळी सकाळी लहानचं बाळ कसं म्हणतंय, धरून बस मम्मी म्हणून. करंट लागला रे तुझ्या अंगाचा, तसंच धरून बस म्हणतो की तो एवढं जोरानं काढलं. आधीच भाजलेला हात आहे, नाजूक चमडी आहे तिथं, दिसते का तुम्हाला? माझा दादू पोटात होता ना, 8वा महिना चालू होता तेव्हा कुकर पडला होता माझ्या हातावर, पूर्ण हात भाजला होता. हे डॉक्टर एवढीच चमडी काढली आणि त्याच्यावरती बँडेज केलं होतं म्हणून तेवढा डाग पडला. बाकी बोटा बिटाला कुठं डाग नव्हता पडला. हे डॉक्टरच्या कारणामुळे डाग पडला इथं. इकडच्या साईडला कुठंच चामडी काढू दिली नाही. इकडं सगळ्याला हे लावलं होतं, कोरफड लावली होती आणि असंच मोकळं सोडलं होतं. त्याच्याने इकडं डाग वगैरे काही आले नाही, फोडे आले आपणच गेले. आणि इथं डॉक्टरनं ती ही फोडा फोडून चामडी काढली होती त्याच्यावरची, त्याच्यामुळे हा इथं डाग पडला. हे आता इथंच ओळखडलं, खाज वाढली, खाज येते अशी. याला माहीत आहे इथं जाऊन बसते, कारण इथं ना वरती पेडिग्री ठेवलेली मी. आणि मुद्दा म्हणजे इथं जाऊन बसणार हा, तिथंच जाऊन ओरडणार म्याऊ म्याऊ करून. जा बाहेर चल. चल जा. थंडी एवढी बाहेर, विचार करताय जाऊ का नको जाऊ, जाऊ का नको जाऊ, नाही जाऊ, थंडी खूप आहे मम्मा, दरवाजा बंद करून दे. नाही जायचं? नाही जायची? जायचं का? जा. नाही जायचं. चल हो मधी मग. आत्ता इथं सोफ्यावर बसलो ना आपण, येऊन मटकन मांडीवर आणि मस्त झोपन. तर आता 7 वाजले, आता कामाला भिडतो, पटापटा कामं करतो. 9 वाजेपर्यंत कामं झाले पाहिजे. एवढा आळस आलाय अंगामध्ये. बाय करून दे, बाय.